राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व महायुती सरकारने महिलांच्या सन्मानाकरिता महत्त्वपूर्ण अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणली आहे. त्याचा लाभसुद्धा लाडक्या बहिणीला झालेला आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंबे भेट अभियान अंतर्गत लाभार्थींच्या घरी जाऊन कुटुंबाशी संवाद साधण्याचे आदेश शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सेनेचे कार्यकर्ते यांना दिले आहेत. त्याच अनुषंगाने तालुक्यातील मनाठा आदर्श विद्यालय ज्युनियर कॉलेज येथे काल 15 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा सन्मान सोहळा शिवसेनेच्या प्रवक्त्या डॉक्टर ज्योतिताई वाघमारे यांच्या उपस्थितीमध्ये साजरा झाला आहे. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना जिल्हा प्रमुख बाबूरावजी कदम कोहळीकर यांनी केले आहे. या कार्यक्रमाला युतीतील सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आमदारांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढावा, एखादी लक्षवेधी घेतली पाहिजे होती, अशी सामान्य जनतेतून मागणी होती. एखाद्या आमदाराने तहसील कार्यालयावर मोर्चा काढावा, काय वाटते आपल्याला?
अतिशय चुकीचं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास हे सुद्धा नांदेडला येऊन गेले आणि त्यांनी तत्काळ सरसकट सर्वे करण्याचे 100% आदेश दिले. एवढा असून सुद्धा म्हणजे त्यांना आता काय म्हणावं, माझ्याकडे शब्द नाहीत. परंतु मोर्चा काढतात म्हणजे ज्यावेळेस मुख्यमंत्री सरसकट घ्या म्हणतात, ज्यांचं नदीपात्रात बुडालं, 100% नुकसान झालं त्याचं 100% घ्या आणि बाकीच्या 70 ते 80% घ्या, असे मुख्यमंत्रीच्या सूचना असून सुद्धा काही वेडे लोक मोर्चा काढतात. हे म्हणजे माझ्यासाठी, यांच्या लोकांसाठी शब्द नाहीत.
आज मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेअंतर्गत सन्मान सोहळा ठेवला, महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम ठेवला. आज अक्षरशः महिलांची गर्दी होती, काय भावना आहेत, काय सांगा?
खरं तर तुम्ही बघताय की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही ब्लॉकबस्टर हिट ठरलेली आहे. या योजनेमुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक बहिणीला प्रचंड आनंद झालेला आहे. माननीय बाबुरावजी कदम साहेब यांच्या पुढाकारातून आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज नांदेडमधील हिमायतनगर आणि इथल्या मनाठा येथील महिलांना साडी चोळी देऊन त्यांचा सन्मान होतोय. तुम्ही बघा की एका बाजूला माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमचे बाबुरावजी कदम असतील, आम्ही महायुती असू, महिलांचा सन्मान करतो, तर दुसऱ्या बाजूला लाडकी बहीण योजनेमुळे पायाखालची वाळू सरकलेले विरोधक महिलांचा अपमान करतायत. हे सावत्र भाऊ ही योजना बंद पाडण्यासाठी कोर्टामध्ये गेले. हे सावत्र भाऊ या योजनेला भीक म्हणाले. पण मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुमची सख्खी बहीण जेव्हा तुमच्या मनगटावर राखी बांधते आणि तुम्ही तिला ओवाळणी देता, त्याला तुम्ही भीक म्हणाल का? उद्धवजी, रश्मी वहिनी आमच्या 1.5 लाखाची साडी नेसतात म्हणून तुम्हाला 1,500ची किंमत कळत नसेल, पण जिच्या घरचं राशन 1,500मध्ये येतं ना, त्या बहिणीला 1,500ची किंमत माहिती आहे. कारण हा फक्त पैसा नाहीये, अनुदान नाहीये, तर ही भावाची ओवाळणी आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या बहिणी आपले लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आहेत आणि त्यांनाच परत मुख्यमंत्री करणार आहेत.
AS news महाराष्ट्रकरिता नांदेड HADGAO येथून प्रतिनिधी भगवान कदम.